वतीनं आजचा हा गुरु अभिवादन सोहळा चालू आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आणि अनेक शिष्यांच्या सादरीकरणानं एक गुरुप्रती असलेली प्रामाणिक भावना सर्व शिष्य वर्ग आज इथे सादर करतायत आणि त्यानिमित्तानं आपण सगळ्यांना शुभेच्छा देतोय. आमचे आनंद सावंत दिवा प्रासादिक सांप्रदायिक भजन मंडळाचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत ते, आणि आज त्यांच्या शिष्यांच्या वतीनं गुरुंप्रती असलेलं प्रेम हा गुरु अभिवादन सोहळा अतिशय सुंदर भक्तिमय वातावरणामध्ये साजरा होतोय. अनेक विद्यार्थ्यांचं सादरीकरण अप्रतिम झालेलं आहे आणि त्याला शास्त्राचा आधार आहे, प्रत्येकाची मेहनत आहे. मुळात कलेला वय नसतं आणि ते आज इथे दाखवून दिलं, कारण कला ही सातत्य आणि रियाजानं फुलते. त्या पद्धतीनं आमच्या आनंदजी सावंत यांची एक खासियत आहे की अगदी छोटे छोट्या विद्यार्थ्यांना असं काय तयार करतात की त्यांच्यासमोर, त्यांच्या मेहनतीसमोर आणि त्यांच्या रियाजासमोर भले भले सुद्धा कमी पडतील. आणि म्हणूनच आमच्या आनंदजी सावंत यांना परमेश्वर उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या कला त्यांच्याकडून असेच विद्यार्थी चांगले चांगले घडो. आमचे नांदुसकर बुवा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर्व चांगली मंडळी त्यांच्या संगतीत आहे. त्याचं कारण असं आहे की भजन करता करता त्यांनी क्लासिकलचा आधार घेतला आमच्या आनंदजी सावंतनी. आणि एक छोटंसं रोपटं आम्ही जेव्हा 2008 मध्ये मुंबई दिव्यात राहायला आलो तेव्हापासून माझ्या डबलबारीमध्ये मला साथ करतायत ते. आणि अजूनही आता त्यांचा कुटुंब वाढलेला आहे, म्हणजे विद्यार्थी परिवार त्यांचा वाढल्यामुळं त्यांना थोडा वेळ कमी मिळतो, पण त्यांचा अभ्यास फार चांगला आहे. पखावज अलंकार ते झालेले आहेत. या ठिकाणी अनेक चांगले विशारद मंडळी त्यांच्या संगतीत आहेत आणि आज त्यांचे शिकवणुकीचे अनेक शाखा आहेत. तर सर्व नवीन विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की गुरुंप्रती असलेली प्रामाणिक भावना आपण अशीच ठेवा, कारण गुरु हा केवळ फक्त आणि फक्त स्वार्थापोटी कधी मुलांना शिकवत नाही, तर मुलांकडून चांगलं काहीतरी करून घेऊन मुलांनी आपल्या गुरुचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या कलेचं नाव हे प्रामाणिकपणे टिकवता आलं पाहिजे, एवढीच भावना त्यांच्या मागे आहे आणि त्यांचीही तीच भावना आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय आणि आमच्या दिव्यामध्ये अनेक आनंद सावंत यापुढे असे घडत राहो अशी आई भवानी चरणी सोमजाई चरणी प्रार्थना करतोय. माझा मुलगा एक अभंग सादर करेल. वेळ फार कमी आणि कलाकार मंडळी जास्त आहे, त्यामुळं आमच्या नांदुसकर बुवांच्या पाठीवर चालेल. 5 ते 10 मिनिटांमध्ये आमचं सादरीकरण आटपेल. धन्यवाद.
धन्यवाद बुवा, खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलं. सर्वांनी टाळ्यांचा गजर करायचा आहे.
थोडा पेटीला लेवल द्या.
ये ओ विठ्ठले भक्त जनवत्सले, ये ओ विठ्ठले भक्त जनवत्सले,
विठ्ठले भक्त जनवत्सले, ओ विठ्ठले भक्त जनवत्सले.
करुणा कल्लोळी, करुणा कल्लोळी, करुणा कल्लोळी, पांडुरंगे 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 भक्त जनवत्सले.
ओ विठ्ठले भक्त जनवत्सले, ओ विठ्ठले भक्त जनवत्सले.
सजल जलद धन पीतांबर परिधान, सजल जलद धन पीतांबर परिधान,
सजल जलद घन पीतांबर परिधान, सजल जलद घन पीतांबर परिधान,
सजल जलद धन पीतांबर परिधान. आ आ सजल जलद घन पीतांबर परिधान उद्धरणे उद्धरणे केशिराजे केशिराजे भक्त जन वत्सले
ओ विठ्ठले भक्त जन वत्सले ओ विठ्ठले भक्त जन वत्सले.
नामा म्हणे तू विश्वाची जननी, नामा म्हणे तू विश्वाची जननी,
नामा म्हणे तू विश्वाची जननी, नामा म्हणे तू विश्वाची जननी,
नामा म्हणे तू विश्वाची जननी, नामा म्हणे तू विश्वाची जननी,
नामा म्हणे तू विश्वाची जननी, नामा
नामा म्हणे तू विश्वाची जननी, नामा म्हणे तू विश्वाची जननी.
तू विश्वाची जननी,
नामा म्हणे तू विश्वाची जननी. विठ्ठल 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 विठ्ठला. पांडुरंगा म्हणे तू विश्वाची जननी,
नामा म्हणे तू विश्वाची जननी, नामा म्हणे तू विश्वाची जननी, क्षीराब्धी निवासिनी जगदंबे, क्षीराब्धी निवासिनी जगदंबे,
क्षीराब्धी निवासिनी जगदंबे,
भक्त जनवत्सले ओ विठ्ठले, भक्त जनवत्सले ओ विठ्ठले, भक्त जनवत्सले. पांडुरंग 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 पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
आ आ आ. विठ्ठला.